नमस्कार मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील Verification and Valuation आणि त्याचबरोबर Vouching and Verification यामधील फरक बघणार आहे. म्हणजेच सत्यापन आणि मूल्यांकन यामधील फरक आणि त्यानंतर प्रमाणके व सत्यापन यामधील फरक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग या विषयाचे आपण एकूण दहा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. आज हा आपला अकरावा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर B B A, M B A, M com, वाणिज्य विभागातील स्पर्धा परीक्षा आणि त्याचबरोबर जी डी सी ए परीक्षा आणि सेट नेट या परीक्षेसाठी उपयुक्त आहे. चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पडताळणी म्हणजे सत्यापन, सत्यापन आणि मूल्यमापन यातील फरक आपण आता बघूया. या ठिकाणी मुद्दे आहेत. या ठिकाणी पडताळणी म्हणजे सत्यापन आणि या ठिकाणी मूल्यमापन म्हणजेच मूल्यांकन, यामध्ये आपण फरक बघूयात. अर्थ बघा मित्रांनो, पडताळणी म्हणजे मालमत्ता व देणी प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत का ही तपासण्याची क्रिया म्हणजे पडताळणी होय. मूल्यमापन याचा अर्थ बघा, मालमत्ता व देणींची योग्य किंमत ठरवण्याची क्रिया म्हणजे मूल्यमापन होय. त्यानंतर उद्देश बघा मित्रांनो, पडताळणीचे उद्देश वस्तूचे अस्तित्व, मालकी आणि अचूकता निश्चित करणे. तर व्हॅल्युएशनचा उद्देश आहे बघा मित्रांनो, वस्तूचे आर्थिक मूल्य ठरवणे. त्यानंतर स्वरूप बघा, पडताळणीमध्ये तथ्यात्मक तपासणी केली जाते, तर मूल्यमापनामध्ये मूल्य निर्धारण प्रक्रिया केली जाते. त्यानंतर पुढं वेळ आहे, लेखा परीक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात पडताळणी केली जाते आणि मूल्यमापन हे पडताळणीनंतर केली जाते. त्यानंतर आधार बघा, कोणत्या बेसवर केली जाते.
पडताळणी प्रत्यक्ष पाहणी, कागदपत्रे, प्रमाणपत्रे, मालकी दाखले या माध्यमातून पडताळणी केली जाते. तर मूल्यमापन हे बाजारभाव, खर्च किंमत, डिप्रिशिएशन, अंदाजे मूल्य इत्यादी माध्यमातून केली जाते. यानंतर पुढे बघूयात संबंध. बघा, पडताळणीचा संबंध हा मालमत्तेचे अस्तित्व आणि स्थिती या संबंधी आहे आणि मूल्यमापन मालमत्तेचे मूल्य किंवा किंमत या संबंधी आहे. त्यानंतर जबाबदारी बघा मित्रांनो, लेखा परीक्षकाची जबाबदारी म्हणजे वस्तू प्रत्यक्ष अस्तित्वात आहे का हे तपासली जाते आणि मूल्यमापनाच्या ठिकाणी लेखा परीक्षकाला तज्ज्ञांच्या अहवालावर अवलंबून राहावे लागते. त्यानंतर परिणाम बघा मित्रांनो, रिझल्ट. मालमत्ता व देणी खरी आहेत का हे स्पष्ट होते आणि मूल्यमापनामध्ये त्यांची वास्तविक आर्थिक किंमत समजते, म्हणजे सध्याची किंमत समजते. त्यानंतर कोणती साधने आहेत बघा, पडताळणीमध्ये निरीक्षण आणि कन्फर्मेशन ही दोन साधने आहेत. म्हणजे थोडक्यात इन्स्पेक्शन करणं, प्रत्यक्षात जाऊन त्या ठिकाणी वस्तूंची पाहणी करणे आणि कन्फर्मेशन. आणि त्यानंतर इकडे बघा, मूल्यमापनामध्ये बाजारभाव म्हणजे सध्या बाजारामध्ये त्या वस्तूची किंमत काय आहे, बाजारभावानुसार किमती कळतात, मूल्यमापन केले जाते, डिप्रिशिएशन रेट सध्याचं कसं आहे आणि कॉस्ट शीट या माध्यमातून आपल्याला मूल्यमापन करता येते. त्यानंतर महत्त्व बघा, Verification ही प्रक्रिया मालमत्तेचे अस्तित्व सिद्ध करते आणि Valuation ही प्रक्रिया त्या मालमत्तेची किंमत ठरवते. तर अशा पद्धतीने आता आपण पडताळणी आणि मूल्यमापन या दोन्हीमधील फरक बघितला. यानंतर प्रमाणके आणि सत्यापन यामधील फरक आता आपण बघूयात. प्रमाणके म्हणजेच वाउचिंग. बघा या ठिकाणी मुद्दे आहेत, इकडे वाउचिंग दिलं आपल्याला आणि या ठिकाणी पडताळणी किंवा सत्यापन. बघा मित्रांनो, अर्थ व्यवहारांच्या पुराव्यांची जसे की बिल, रिसीट्स, इनव्हॉइस इत्यादी तपासणी करून त्यांची सत्यताची खात्री करणे. बघा वाउचिंगमध्ये काय होतं, जी काय बिलं आहेत, पावत्या असतील, इनव्हॉइसेस असतील, त्या माध्यमातून व्यवहाराची अचूकता तपासणे किंवा त्याची खात्री करणे हे वाउचिंगमध्ये केले जाते. पडताळणीमध्ये मात्र मालमत्ता आणि देणी यांचे अस्तित्व, मूल्य आणि मालकी तपासली जाते. त्यानंतर उद्देश बघा, वाउचिंगचा उद्देश आहे व्यवहार हा खरा आणि योग्य आहे का हे बघितले जाते. व्यवहार हा खरा आणि योग्य आहे का हे बघितले जाते. आणि पडताळणीमध्ये बघा, बॅलन्स शीट मधील मालमत्ता व देणी अचूक आणि वास्तव आहेत का हे तपासले जाते. त्यानंतर व्याप्ती बघा मित्रांनो, फक्त व्यवहारांची तपासणी केली जाते. वाउचिंगमध्ये फक्त व्यवहारांची तपासणी केली जाते, तर पडताळणीमध्ये मालमत्ता आणि देणींची प्रत्यक्षात तपासणी केली जाते. त्यानंतर वेळ बघा, वाउचिंगमध्ये लेखा नोंदीच्या तपासणीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये केली जाते आणि पडताळणी लेखा परीक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात केली जाते. त्यानंतर आधार बघा, कोणकोणते बेसवर आपण वाउचिंग करतो. वाउचर्स आहेत, बिल्स असतील, पावत्या असतील आणि इतर कागदपत्रावर आधारित वाउचिंगचं कामकाज चालतं. आणि पडताळणीमध्ये मात्र प्रत्यक्षात पाहणी, प्रमाणपत्रे, मालकी कागदपत्रे इत्यादीवर आधारित हे कामकाज चालते. यानंतर पुढे बघूयात. यानंतर बघा मित्रांनो, प्रकार वाउचिंगमध्ये व्यवहारांचे पुरावे तपासले जाते. जे काही रिसीट, पेमेंट, वाउचर्स, पगारपत्रके किंवा इतर जे काही कागदपत्र आहेत त्या माध्यमातून पुरावे तपासले जाते. पडताळणीमध्ये मात्र मालमत्ता व देणींचे अस्तित्व प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन फिजिकली ते आहेत का नाही चेक केले जाते. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, संबंधित विषय. वाउचिंग हा नफा तोटा खात्याशी संबंधित आहे, तर पडताळणी ही क्रिया बॅलन्स शीटशी संबंधित आहे. त्यानंतर पुढे बघा परिणाम, व्यवहार अचूक आहेत का हे स्पष्ट होते. म्हणजे व्यवहारामध्ये काही गैरव्यवहार, अफरातफर किंवा चुकीचे, फसवणुकीचे व्यवहार आहेत का हे वाउचिंगच्या माध्यमातून समजते. तर पडताळणीमध्ये बघा मित्रांनो, वित्तीय स्थिती, फायनान्शियल पोझिशन खरी आहे का हे आपल्याला बॅलन्स शीटच्या माध्यमातून दिसून येते आणि ही क्रिया पडताळणीमध्ये केली जाते. त्यानंतर जबाबदारी बघा, लेखापरीक्षक व्यवहारांचे योग्य पुरावे तपासतो आणि पडताळणीमध्ये लेखापरीक्षक मालमत्ता व देणींचे प्रत्यक्ष सत्यापन करतो. म्हणजे लेखापरीक्षक हा व्यक्ती प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन मालमत्ता व देणी अस्तित्वात आहेत का ते फिजिकली तपासली जाते. त्यानंतर महत्त्व बघा मित्रांनो, वाउचिंगला लेखा परीक्षणाचे हृदय असे म्हटले जाते. बघा खूप महत्त्वाचा शब्द आहे.
वाउचिंगला लेखापरीक्षणाचे हृदय असे म्हटले जाते, तर पडताळणीला लेखापरीक्षणाचा आत्मा असे म्हटले जाते. हे दोन्ही शब्द खूप महत्त्वाचे आहेत. वाउचिंगला लेखापरीक्षणाचं हृदय असं म्हटलं जातं, तर पडताळणीला लेखापरीक्षणाचा आत्मा असं म्हटलं जातं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रमाणके आणि सत्यापन यामधील फरक आता आपण बघितलं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, Like करा, जास्तीत जास्त आपल्या बीकॉमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर जर आपल्याला याचे नोट्स हवे असतील तर My Commerce Lab या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी जॉईन व्हा. टेलिग्राममध्ये सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab search करा आणि तिथून जॉईन व्हा, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देईन, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. चला तर मग या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.